पाट्यावरच्या वाटणाच्या भाजीची चवच वेगळी असते, लय मस्त लागते. पाट्यावर मसाला वाटला ना की भाजी एकच नंबर बनते. आणि चुलीवरची भाजी तर मग तर काही वांदाच नाही. त्याच्यात जे अंडे होते आपण कापलेले ते टाकून घेऊ आणि मस्त परतून घेऊ हे अंडे. मस्त सर्व मसाला, मीठ, मिरची पावडर ते सर्व बाजूला लागलं पाहिजे त्याच्यासाठी. रे बस झालं ना खेळणं, मातीत नाही चालेल बरं. हात पाय धुई
हा
पाय माती पाय
थंड पाणी.
हे बा हातात पेन्सिल पाय तू कशी. साबण कुठं ठेवला
इकडे कडे ना खातली.
तो पाहिजे. कसा कसा करता थंडगार आहे का रे पाणी?
खा बाबा बाबा.
साबण न तर तोंड धुस नाही देत, डोळ्यात साबण जाते म्हणते. चल उठ होय, बस होय. चला आता काम सर्व झाले. आता आता स्वयंपाक भाजीचा तयारी करायला लागेल आपल्याला, आहे की नाही रे आशू? पाहिजे पाहिजे डुक्कर हाय, थांब रे.
लोटून जाते शाळेतून. लोटून नेते का?
चला या माजराईले राहू दे रे, राहू दे ना. जरा माजरायच्या डुकरायच्या मागच पैतात हे लेकरा, ऐकतच नाहीत. आशूचे पप्पा चालले दुकानात, लेकरं लागले मांग, लेकरं मांग लागले, मी येतो मी येतो दुकानात नाही. त्याचे पप्पा म्हणतात कोणीच नका येऊ.
बाबा मला बी कुलकुला कुलकुला.
चला आता मी चूल पेटून घेतो. काही आणो भाजीले, काही आणलं तरी भाजी तर करावंच लागते की नाही, त्यासाठी आता चूल पेटून घेतो. पण भाजीले काय आणतात मला काही माहित नाही. चूल पेटून घेतो ना तोपर्यंत दे रे बा, जाय माचीस आण बरं बा.
आधी थांबतो ना.
होय
मला मला
आयुषचे पप्पा आले. काय आणलं भाजीले?
आम्हाला
अंडे आणले म्हणतात.
तुला नाही लाय.
तुलतुले नाही लाय
हा
देखील थांब बरं.
आणलं ना रे. हे काय कुरकुरात आणलं ना अरू?
अंदर अंदरचं पेटं ना तेच तर
मग अंदरचं पेटला तर ते पेटीनच ना, ओल्या हात ना ते काळे आले का पावसानं ओल्या झाल्या ना ते.
सुकत ना.
हे आणले अंडे आयुषच्या पप्पानं. काढतो हे बा.
मम्मा
पाणी टाकून घेतो अगोदर, जेवढं अंड्याले पाहिजे तितकं. म्हणजे कसं याच्यात अंडे टाकले की जर समजा एखादं अंड गंद असलं, खराब असलं तर ते वर तरंगते, आणि जर चांगलं असलं तर ते खालीच डुबून राहते.
मम्मा
त्यासाठी अगोदर पाहा लागते अंड हे खराब राहू दे ना, फुटीन ना रे बाबू.
मला हवा हवा नाही होतो मी.
नाही अबे अंडे धुत असतात काय? पाहिलं काय कधी अंडे धुत असतात म्हणून?
हा
अंडे धुत नसतात, असे शिजवत असतात. टाकते तो किती शायना आहे.
लय गरम आहे का?
हा लय गरम आहे, पाय कसा हात टाकते तो पाण्यात डायरेक्ट.
खाली नको डुबू, उलट कर.
खाली नको. चल भाई
पुढे ना चोपटीस.
चायनी कुठं आहे बाबू? बाबू त्या चुलीत नाही तो मी आता अंडे शिजेपर्यंत एवढ्या हांडे भरून आणतो.
माझ्याकडे
इकडे पाणी भरेपर्यंत तिकडे अंडे शिजून जातात. त्यासाठी लवकर पेटूनच नाही राहिले, लय त्रास देऊ राहिले. भांडण नका करू रे. पेटते आता.
डबा आणा लागेल.
झाले आता फुकू फुकू सारा याच्यात मी कचरं कचरं गेलं. कांदाही पण भाजला मस्त चुलीत. हे पा, याच्यावरचं फोतर काढून घेतो आता, कारण की आपल्याला पाट्यावर वाटा लागेल ना. चुलीवरचा कांदा भाजीला असला ना की मस्त भाजी होते. संबार घेतला, संबार म्हणजे कोथिंबीर, खोबऱ्याचा तुकडा घेतला, कांदा घेतला भाजेल, हा लसण, जिरं एक चम्मच, अद्रकचा तुकडा. आता हे मी पाट्यावर वाटून घेतो. त्या प्लेटनं पेटते का पाहतो. सगळ्यात पहिले मी अद्रकचा तुकडा वाटून घेतो. अद्रकचा तुकडा म्हणजे कसं बारीक होऊन जाते, हा कडक असते ना त्याच्यासाठी. असा थोडासा ठोकला असा कुटला की त्याच्यावर अद्रकचा तुकडा टाकून घेतो. अद्रकचा तुकडा पण बारीक होऊन जाते. जेवढा आपल्या गॅसवरची भाजी होते ना त्याच्यापेक्षा पण मस्त भाजी लागते चुलीवरची. आता याच्यात मी सर्व साहित्य टाकून घेतो. कांदा गिंदा तोडून घेतो. हा चुलीतला कांदा आहे, चुलीत टाकला होता. हे पहा किती बातच बारीक झाला. आता लसण, जिरं आणि सांबार सर्व साहित्य टाकून घेतो आणि आता वाटून घेतो. आता हे पाट्या मस्त धुवून काढला मी. पाटा धुवून काढला म्हणजे जे मसाल्याचं पाणी होतं ना ते मसाल्याचं पाणी काढून घेतलं आणि हेच आपल्या भाजीत टाकून घ्यायचं आहे. मस्त भाजी होते यानं. शिजले आता काढून घेतो थंड पाण्यात नाही आणि गरम पाणी फेकून देतो. चला आता कढई ठेवतो चुलीवर, गरम होऊ द्या लागेल अगोदर. अंड्याचे फोत्र घेतो ना काढून. दोन माप तेल टाकून घेतलं. तेल पण मस्त तपलं आपलं, म्हणजे कढई साजरी आधीच गरम झाली होती. आता त्यातनी आपण जो पाट्यावर मसाला वाटला होता ना तो मसाला पण टाकून देतो आता. आणि एक वेळ परतून घेऊ मस्त चम्मचनं.
तेल मस्त तपलं ना तर आपला मसाला पण मस्त परतला जाते. आता या मसाल्याले मस्त वाटणाले मस्त लाल कलर येईपर्यंत परतून घेतो. मसाला परतल्याच्या नंतर मी याच्यात हळद, मीठ, मसाला, मिरची पावडर टाकलं आणि आता परतून घेतलं मस्त. परतल्याच्या नंतर आपण जो पाट्यावरचा मसाला वाटला होता ना वाटण, त्याचं पाणी होतं, हे हे पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. एक वेळ परतून घ्यायचं आहे असं. परतल्याच्या नंतर याच्यावर झाकण ठेवून देऊ आणि एक वेळ काय करू, या मसाल्याला मस्त शिजू देऊ. झाकण घेतो आता लावून, कारण की हळद, मीठ, मिरची पावडर, मसाला घेतला टाकून. आता अंड्याचे काप करून घेतो. असे अंड्याचे काप जसे वाट. चला आता झाकण काढून घेतो. आपला मसाला पहा किती मस्त परतला गेला. आता मस्त तर्री पण आली होता, पाहू शकता तुम्ही. म्हणजे आपला मसाला तयार झाला भाजीसाठी. आता याच्यात जे अंडे होते आपण कापलेले ते टाकून घेऊ आणि मस्त परतून घेऊ अंडे. मस्त सर्व मसाला, मीठ, मिरची पावडर ते सर्व बाजूला लागलं पाहिजे त्याच्यासाठी. मसाला पहा किती पद्धतशीर लागला मस्त, एकच नंबर. मस्त परतल्या गेले. आता याच्यात मी टाकू पाणी. जेवढं भाजीला पाणी पाहिजे तेवढं भाजीला पाणी करून घेतो आणि एक वेळ परतून घेऊन मस्त झाकण ठेवून देतो आता. तर चला भाजी आपली मस्त तयार आहे. उकळी पण मस्त आली, तर्री पण मस्त आली. माय जेवण झालं आता. आरू बसला जेवासाठी आहे ना रे आरू? जेव. आणि हा पा काय मस्त्या करते. <laughs> अमा हो रे बाबू, हो देतो देतो जेव. ह्या भांड्याचा
थंड पण.
भांडे घासून घेतो ना आता. ते कुत्रा हाकल रे, कुत्रा हाकल ना, पाण्यातच आहे ना, हाकल गेला. रात्री लय पाणी चालू होतं, मी घरातच भांडे घासले होते. आज काही पाणी नाही, आज लय ऊन तपलं म्हणून मी आज बाहेरच भांडे घासू राहिली आहे ना रे आशू?
हम्म.
हम्म पाणी पकड.
हे पा दोस्तो, हे आहे आमची माजर, हे आमची दोन आहे. ते पांडीचं नाव आहे सोनू, त्या का काळीचं नाव आहे मोनू. ते सोनू मोनूला मस्त खेळतात. डबल एवढे गुबू गुबू का नाही, एवढे मस्त लेस. आम्ही हात लावायची लेस कोशिश करतो. ते काली बी लय मस्त आहे. हे पांडी बा, हे पांडी कुकडे बी जाते, हे बी लय मस्त आहे. आता झाले मग मम्माचे भांडे घासणं आताच्या आता. मम्मा झाले का भांडे घासणं?
हो रे बा, आता धुवायचे राहिले ना, घासायचे घासणं राहिले, धुवायचेच राहिले.
हो बापा.
हे पहा दोस्तो, यात आमचे झाडं लय मस्त आहेत. हे आहे दिलवालं पान, तीन होते. या दो या दोघांना पटकन काढलं, ते एक बी तो काढतच होता मा भाऊ, काढूच नाही दिलं डबल. हे पा, हे आमचं आहे बदामवालं झाड. पा, तुम्हाला बदाम दाखवतो, थांबा. गो आता चालली मा मम्मा.
झाले भांडे घासून आता. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट पण करा.